ऑपरेशन कमळचा अवलंब करून महाविकास आघाडीचे खासदार फोडायचे, केंद्रातील सरकार बळकट करायचं हा डाव सुरू असतानाच आता खासदारासह आमदारही फोडायचे आणि ऑपरेशन घड्याळ ही राजकीय कल्याणकारी योजना राबवायची, हा एक वेगळाच फंडा आता आपल्या राजकारणामध्ये समोर आलेला आहे. मित्र हो नमस्कार. गेल्या 2-2.5 वर्षापासून महाराष्ट्रातील राजकारण सतत वेगवेगळ्या वेगवेगळ्या वळणावर जात आहे. लोकसभा, विधानसभा या दोन्हीही निवडणुका झाल्या तरी राजकारणामधली ही चाललेली वळणं जी आहेत नाही काही संपत नाहीत, थांबत नाहीत. विधानसभेमध्ये महायुतीला पाशवी बहुमत मिळालं आहे. खरं तर हे ऐतिहासिक बहुमत आहे. अहो आता हे बघा, आता हे जे काही बहुमत मिळालं आहे ते मिळालं आहे की मिळवलं आहे हा वादाचा भाग वेगळा, आज आपण तो विषय बाजूला ठेवू. पण एवढं बहुमत मिळून ही राजकीय कुरघोड्या आणि घाणेरडं राजकारण काही केलं थांबत नाही. ऑपरेशन लोटस राबवून महाविकास आघाडीचे खासदार आणि आमदार फोडण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. केंद्रातलं सरकार जे आता कुबड्यावर आहे ना, 2 कुबड्या घेतलेल्या आहेत, त्या कुबड्या खात्रीच्या नाहीत, भरोशाच्या नाहीत, विश्वासाच्या नाहीत. त्यामुळं कुठल्याही क्षणी केंद्र सरकारला धोका होऊ शकतो या कुबड्या निघाले की. आणि बघा, हाच धोका टाळण्यासाठी आघाडीतले खासदार आपल्याकडे घेण्याचा आता भाजपा प्रयत्न करीत आहे. विधानसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यानंतर बघा, महाविकास आघाडीच्या आमदारच नव्हे खासदारामध्ये देखील अस्वस्थता आहे. त्यातील काही जण अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळं महायुती ऑपरेशन वॉच म्हणजे ऑपरेशन घड्याळ या नव्या योजनेच्या तयारीला लागल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. यावरून राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजे शरद पवार यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे संतापलेले आहेत. पण त्यांच्या संतापामुळं या चर्चेमध्ये नक्की काहीतरी तथ्य असावं याला दुजोरा तर मिळून गेला. शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जे आहेत जयंत पाटील, ते काय म्हणाले बघा, महाराष्ट्रामध्ये एवढे बहुमत मिळालं आहे तरीही त्यांची भूक संपलेली नाही, तर ते काहीही करू शकतात. म्हणजे बघा, पाटील यांनीही ही सगळी चर्चा नाकारलेली नाही. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार आणि खासदार हे महायुतीच्या संपर्कात आहेत असं भाजपाचे आमदार प्रवीण दरेकर यांनी अलीकडेच सांगितलेलं आहे.
काही दिवसापूर्वी अजितदादांच्या राष्ट्रवादीचे आमदार अनिल पाटील यांनीही शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार आपल्या संपर्कात असल्याचा दावा केलेला होता. खासदार आणि आमदार महायुतीच्या संपर्कात असल्याच्या दाव्याबद्दल प्रसारमाध्यमांनी जयंत पाटील यांना विचारल्यावर ते म्हणाले, महाराष्ट्रात महायुतीला बहुमत मिळालं आहे तरीही त्यांची भूक, त्यांची म्हणजे भाजपची भूक संपत नाही, त्यामुळं ते काहीही करू शकतात. अहो, सर्वोच्च न्यायालयात आमदार अपात्रता प्रकरण आमची बाजू ऐकण्यात आली नाही, आम्हाला न्याय मिळालेला नाही. मागची विधानसभा विसर्जित झाली तरी निकाल मिळाला नाही, त्यामुळं काहीही करण्याचं धाडस त्यांच्यात आहे. असं सांगतानाच बघा त्यांनी म्हणजे जयंत पाटील यांनी आमचे 10 आमदार आणि 8 खासदार हे मात्र शरद पवार यांच्याच मागं खंबीरपणे उभे आहेत असं सांगितलंय. बघा, कुणी काही दावे केले, कुणी काही आरोप केले, कुणी काहीही म्हटलं तरी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला आलेलं अपयश अनेकांना हादरा देणारं ठरलं आहे. बघा, पक्षाचे पदाधिकारी तर अस्वस्थ आहेत, तर निवडून आलेले हे जे आमदार खासदार आहेत नवनिर्वाचित ते देखील चिंतेत आहेत. ज्या मतदारसंघामध्ये शरद पवार गटाचे खासदार आहेत तिथंच बहुसंख्येने महायुतीचे आमदार निवडून आलेले आहेत. केंद्रामध्ये राज्यात महायुतीचे सरकार आहे, त्यामुळं खासदार म्हणून मतदारसंघामध्ये फारशी कामं करता येणार नाहीत. निधीच मिळणार नसेल तर खासदार पदाचा काहीही उपयोग होणार नाही अशी त्यांची भावना होत आहे. पण मग या खासदारांना भाजपाकडे खेचण्याच्या ऐवजी अजित पवार यांच्याच राष्ट्रवादीत पाठवायचं अशी व्यूहरचना होत आहे. त्यामुळं काय होईल, त्यांना कायदेशीर अडचणीही येणार नाही. स्वगृही परतलो असा दावा देखील या खासदारांना करता येणार आहे. दुसरीकडं भाजपालाही केंद्रातील सरकार स्थिर स्थावर करायचं आहे, त्यासाठी त्यांना खासदारांची गरज आहे. त्याच दृष्टीनं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतही फोडाफोडीचे प्रयत्न सुरू आहेत. ऑपरेशन लोटसची चर्चा धडकी भरवणारी असतानाच बघा आता हे ऑपरेशन वॉच म्हणजे ऑपरेशन घड्याळ वेगळाच हंगामा करू लागलेला आहे. गेल्या 2.5 वर्षात हेच चाललंय हो, फोडाफोडी, पळवापळवी. अहो, जनतेसाठी काही करायचं असतं किंवा काही करायला हवं हे यांच्या ध्यानी मनी देखील येताना दिसत नाही. 24 तास फक्त राजकारण, राजकारण आणि राजकारण. हां, निवडणूक जवळ आली की मग मात्र जनतेचा कळवळा. अहो, कुठवर हे सगळं पाहायचं तर तुम्हीच सांगा. आणि हो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.